नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर रेल्वे स्टेशन परिसरात रस्त्यावर पावसाचे पाणी साचले आहे. रस्त्याच्या दोन्ही साईडला दुकाने असून पावसाचे पाणी दुकानात शिरत आहे. या परिसरात रस्त्याच्या साईडला पाणी असल्याने प्रवासी नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. सोलापूर महानगरपालिकेने याकडे लक्ष देऊन या ठिकाणी नागरिकांची गैरसोय दूर करावी अशी प्रवासी नागरिकातून मागणी होत आहे.
स्मार्ट सिटी म्हणून नावालाच आहे. सोलापूर शहरातील रेल्वे स्टेशन समोर गेल्या अनेक वर्षापासून तिथे डबके तयार होते. माणसांना जायला त्रास होते, दुकानदारांना त्रास होतो, गिऱ्हाईक येत नाही, दुकानदाराला गिऱ्हाईक येत नाही की अनेक वेळा तक्रार करून सुद्धा कोणी याकडे बघत नाही. म्हणून आमची विनंती आहे, लवकरात लवकर हे काम करून घ्यावं. तुमच्या माध्यमातून आम्ही सांगत आहोत. त्याच्या अगोदर सुद्धा गेल्या अनेक वर्षापासून थांबतंय पाणी इथं. कोण लक्ष द्यायला तयार नाही, काय नाही.
महापालिका अधिकाऱ्यांनी लक्ष दिलं.
महापालिकेचे कोण येत नाही, रिपोर्ट करत नाहीत, काय नाही,
आलेलं वरचेवर बघून करूनच जाते आणि विल्हेवाट पूर्णपणे काम झालेच नाही आतापर्यंत आपलं.
काय नुसतं बघून जातात.
आणि आलेले बाहेरचे लोकसुद्धा आम्हाला म्हणतात की तुम्ही याबद्दल काय तक्रार करता का नाही, आपल्यालाच नाव ठेवून जाते.
मागणी आहे पाण्याचा. अनेक लोक सोलापूरला, अक्कलकोट ऐतिहासिक असून सोलापुरातनं इथनं अक्कलकोट, तुळजापूर, पंढरपूर, गाणगापूरला लोक जाय अनेक वेळा जाते. लोक आल्यावर बघते इथं काय हो सोलापूरची अवस्था. अनेक वेळा लोक तक्रार करतात आम्हाला, काय तुम्ही तक्रार करता का नाही. अनेक वेळा सांगून सुद्धा इथं कोण येत नाही, तरी याची दखल घ्यावी.
या ठिकाणी ड्रेनेज लाईन व पाईपलाईनचे कामे करून पाणी जाण्याचा मार्ग सुकर करावा अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे. सध्या प्रवासी वाहन व नागरिक या पाण्यातूनच ये जा करत आहेत.